मामा लटकलो मी.
हो, हा ग्रीन मेन हुरडा हाच असतो, एकदम भारी. तुम्हाला रोज अशी शिक्षा दिली पाहिजे ना.
हाथ करो, आपके हाथ में चार कॉइन बनेंगे और चार कॉइन बनेंगे, आप यहाँ पर रख लेना थोड़ा सा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. आवाज थोडासा असा खरखरल्यासारखा होत असेल कारण सकाळी सकाळी मी व्लॉग स्टार्ट केला आहे आणि त्यात माझी तब्येत पण ठीक नाही आहे. तर आज आम्ही निघालो आहे, आपल्या अकॅडमीची पिकनिक आहे तिकडे, एका रिसॉर्टला जायचं आहे. सो हा व्लॉग कंटिन्यू करा आणि बघा मग दिवसभरात काय काय होतं आहे. चलो आता आम्ही निघालो तर अकॅडमीवरती, बाकी जिजू वगैरे पुढे गेलेले आहेत आणि आम्ही बाकीचे सगळे निघालो आहेत आता. हाय करा सगळ्यांनी. सो सगळ्या मुलांची घाई घाई चालली आहे, त्यांना लवकर बसायचंय. बट इकडे अजून यांचं शूट वगैरे चालू आहे आणि शूट केल्यानंतर ही मुलं बसणार आहेत. सो इकडे मॅम पण आलेले आहेत. कसं वाटतंय मॅम, आज आपली पहिली ट्रिप आहे?
हाय. मस्त मज्जा, एक्साइटमेंट आहे खूप.
तर आता नारळ वगैरे वाढवून आपल्या पिकनिकचा श्री गणेशा करायचा आहे.
नारळपासून घे ना, म्हणजे आता घेतलेलं आहे नारळ त्या साईड.
तर आता फायनली आम्ही निघतोय. सगळं झालेलं आहे नारळ वगैरे फोडून आणि मुलांचं शूट पण झालंय. तर आता निघूयात. अरे खरं येतच नाही तर मला. तुम्हाला डान्स मी व्हिडिओ काढते ना सगळ्यांचा, व्हिडिओ काढते सगळ्यांचा मी. सो आम्ही पोहोचलेलो आहे. आता वाजले सव्वा दहा जवळपास. तसं तर आम्हाला नऊचं टाइम होतं, बट सव्वा दहा वाजले आम्हाला पोहोचायला. आणि आम्ही आलो यवतमध्ये, इथे कृषी पर्यटन केंद्र आहे. कुठे आलोय ग बब्बी आपण? कुठे आलोय? कुठे फिरायला?
इथे सगळ्यांनी तुमच्या मुलांनी इथे थांबा, मी सूचना सांगतो. हा, आणि मग तुम्ही ए, थांब थांब. हा टाइम चार्ट आहे, हा सगळा फॉलो करायचा आहे. याचा एक फोटो काढून घ्या. आमच्याकडून दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. झाडांची पानं, फुलं, फळं तोडायची नाही. सीसीटीव्ही कॅमेरा दिसला समोर आढळला हजार रुपये दंड घेतला जातो. मेंटेनन्ससाठी सर्वांनी मदत करा.
सगळी मुलं वगैरे गेलेले आहेत पुढे, त्यांना व्यवस्थित बँड वगैरे बांधून पाठवलेलं आहे नाश्त्यासाठी. आणि आम्ही राहिलो आता शेवटी.
मी पण आहे इकडं.
आम्ही सगळं लोकेशन कव्हर करत शूट वगैरे करत चाललोय. सो सगळ्यात मागे आम्हीच राहतोय.
कसं आहे रे जेवण?
किती दिवस दुसऱ्याच्या लग्नात खाणार, तुमच्या लग्नात खाऊ घाला.
लग्नाला तर जायला भेटलं नाही दोन दिवसात. मला शिरा भरपूर
हेच घेऊन जाऊ की डायरेक्ट पातीलच.
पायनॅपल शिरा.
अरे बास की झालं, चल. मॅम रेकॉर्ड होते काय? अश्विन ट्युटोरियलचे ओनर अशा तऱ्हेने घेत आहे. आहे का आहे का का पण नकोस.
तर नाश्ता वगैरे झालाय आणि आता मुलं आमची निघालेली आहेत बाकी ॲक्टिव्हिटीज कव्हर करायला. सो आता आलोत आम्ही ॲक्टिव्हिटी एरियामध्ये. <laughs> बबडीला आता तिच्या मनासारखी जागा मिळालेली आहे, त्यामुळे ती मस्त एन्जॉय करते.
बडीवरनं वाजा लागला.
याचा फाईन पडू नये हा.
हाथ में कुछ हो, देखिए हाथ पे, यहाँ टेबल पे, यहीं से छुआएंगे, बोलेंगे लाओ महाकाल मुर्रेट। वन कॉइन है, टू कॉइन बन जाएगा। कितना बन जाएगा? और सर जादू से नहीं बनेगा, कलाकारी से बनेगा। आप जादू मत समझना। देखिए वन है टू बन जाएगा, ऐसा मुरली घूमेगा टू कॉइन हो जाएगा। और सभी लोग स्टूडेंट निगाह तेज करो, टू कॉइन कैसे बनेगा। आप लोगों को दिखे तो बताने का। चलो टू कॉइन हो जाओ, टू कॉइन बन जाओ। मुट्ठी में एक थ्री बार बांसुरी घुमाएंगे झोला में, बोलेंगे टू कॉइन बन जाओ, टू कॉइन हो जाओ और टू कॉइन बन जाएगा। डाल दिए हैं। ए देखिए, ए ये देखिए वन है, हाथ में नहीं है, देखो इसमें है, इसमें नहीं है, देखो है। अभी बात का जवाब दो, झोला से बनाए के बाहर से बनाए? बाहर से बना दे, पकड़ो इसे, तान दो डबल हो जाएगा, खींच दो डबल हो जाएगा उसको इनका खींच दो, खींच दो कागज से, फूक मारो गुड़िया, आगे से मारो शर्माई, फू करो, फू जोर की करो, थूक मत देना।
Four one two three, थोड़ा सा मट्टी छुआ देंगे और यहीं से हाथ करो, आपके हाथ में चार कॉइन बनेंगे और चार कॉइन बनेंगे, आप यहाँ पर रख लेने का.
ए कुठे गेला कॅमेरा?
सभी स्टूडेंट, सभी लोग, मैडम लोग सभी देख लेंगे, है ना। मुट्ठी बंद करो, क्लोज बंद, खोलना नहीं है. और कॉइन को यहाँ छोड़ दो, डाल दो उसमें, इसमें डाल दो, इसमें वन
अरे कोण कुठे गेला?
कॉइन डालो, वन टू थ्री, कॉइन डाल दो, मजाक नहीं, कॉइन डालो,
अरे
कॉइन डालो ना यहाँ पर, नहीं है, ऐसा हाथ करो, ऐसा, ये रे, यहाँ से हिलाओ थोड़ा सा.
आत्ताच एक मॅजिक शो झाला आणि अनबिलिव्हेबल होतं यार. म्हणजे अशा अशा गोष्टी त्यांनी दाखवल्या ना ज्या की तुम्ही आत्ता बघितल्याच असतील व्हिडिओमध्ये, आणि काहीच म्हणजे अशी चलाखी तिथे केलेली दिसत नव्हती. बट कसं काय काय माहिती ते कसलं टॅलेंट वापरत होते. तर मॅजिक शो बघून झालेला आहे आणि आता आम्ही आलो ॲक्टिव्हिटी एरियामध्ये बाकी ॲक्टिव्हिटीज करायला, आणि मुली तर चालू पण झालेल्या आहेत.
<laughs>
बरं नेक्स्ट तुम्हालाच पाठवणार आहे दोघांना.
आम्ही लगे एका ह्याच्यात पार डायरेक्ट पडते
माझ्याशी खेळ.
अडकलून.
अरे हात लय दुखायला लागला वरती पकडून पकडून. हे जरा इझी.
आई जपून.
यायचं पाणी. अरे
आय
आईंच्या हिमतीला सलाम. बघ रे तू ते घाबरतोस, आईंना बघ.
कोण घाबरत आपण?
इकडे यांची कसरत चाललेली आहे. सगळ्यात हार्ड स्टेप हीच आहे खरं, आईंनी पार केली. ह्याच्यात मला ते नकोसं झालेलं. अरे तोडशीला. काय झालं मॅडम, उठा की. ते वाला करून आला काय वॉल वाला? मॅडम तुम्ही पण केलं?
तुम्हाला रोज अशी शिक्षा दिली पाहिजे ना.
एवढं येऊस तर ते
एवढ्याशा हाईटला खाली घ्यायला लागते.
आम्हाला म्हणतात जिद्द ठेवायची, इज्जत काढत.
अहो सर वरती राहिले. मॅडम ना आधी फोकस नाही, असं म्हणजे एक शब्द पण काढायचा नाहीये बाहेर. मॅडम ह्याला उद्या भरपूर शिक्षा द्या बरं, मागे जो आहे त्याला. How's the experience?
मस्त होता. येऊन जाऊन मला ते एकच जमलं नाही आणि ते एक जमलं नाही बाकी.
सगळे बोलतात तेच सोपं होतं.
नाही तिथं सँडल घसरलं
ओ सांभा क्या हुआ?
ये क्या हो रहा है, ऐसा क्यों हो रहा है?
अरे सरसो तर रक्त आहे, कसं पाहिजे?
सरसो तर रक्त तिकडनं आलं, इथं जरा थंड
मामा लटकलो मी. मॅम तुम्ही काय बघता, तुम्ही केलं की
सगळं केलं मी आणि आता कॅमेरा घेऊन आलीये.
पुढे जायचं का ते?
अरे जा ना. तरी पण तुमच्यापेक्षा मी चांगलं करते.
चला ना पुढे.
मग तुझ्या कंपनीला मॅडम आल्या. पडतील पडते. मला वर वरती जायचं सगळ्यात जास्त ह्यात. सध्या तर आम्ही हुरड्याची वाट बघतोय.
आम्हाला तर काय आणखी वेटिंगच आहे. कॅमेरामॅन कधी जेवत नाही लवकर. हा सुख नाही रे.
त्यांना घेऊ नको, फक्त आम्हाला.
मला
तर ॲक्टिव्हिटीज वगैरे करून आल्यानंतर आता दुपारचा टाईम झालेला आहे आणि आम्हाला हुरडा दिलेला आहे, कारण खास आम्ही आलेलो आहोत हुरडा पार्टीसाठी. तर आता जवळपास एकचा टाईम आहे आणि हुरडा खाऊन मग बाकीच्या ॲक्टिव्हिटीज करायचे आहेत. तर बघा मग काय काय मेनू आहे ह्याच्यामध्ये.
हुरडा हात तर मेन हुरडा आहे ना.
हो, हा ग्रीन मेन हुरडा हाच असतो, एकदम भारी लागतो. बघा सगळे गावाकडचे आहेत. गावाकडे शेतात कधीही खाल्लं नसणार, पण इथे येऊन पैसे देऊन खातायत.
इथे या, राहू द्या, या इथं.
सर गावाकडे असते का शेतामध्ये हे सगळं?
माझा तेवढा व्हिडिओ तेवढा नको.
आणि सरांच्या व्हिडिओत बोल, सरांच्या.
बरोबर, सरांनाच घ्यायचं. त्या आधीच सांगतात व्हिडिओत घेऊ नका मला.
तर ही होती आमची दहावी बारावीची पिकनिक. आता थोड्याच दिवसामध्ये त्यांची एक्झाम पण आलेली आहे बोर्डची आणि त्यामुळे त्याचा स्ट्रेस तर त्यांना आहेच, प्लस रोजच्या स्टडीचा त्यांना पण थोडाफार लोड झालेला आहे. सो त्यासाठीच थोडंसं रिलॅक्सेशन म्हणून काहीतरी अदर ॲक्टिव्हिटी असावी यासाठी आम्ही ही पिकनिक अरेंज केली होती आणि त्यामध्ये मुलांनी खूप सारी धम्माल केली आहे, त्यामुळे त्यांचा स्ट्रेस लेवल थोडा कमी झाला आहे. त्यामुळे आता परत ते एनर्जेटिकली स्टडी करू शकतात, हाच यामागचा हेतू होता. तर हा फक्त पार्ट फर्स्ट आहे, पार्ट सेकंड अजून बाकी आहे. सो नेक्स्ट पार्ट ही नक्की बघा.